हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या सत्तावीस एप्रिल वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी येत असते आणि प्रत्येक महिन्यातील चतुर्थीचं हे सुद्धा वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यामध्ये येणारी चतुर्थी ही अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि चैत्र महिन्यातील येणाऱ्या या चतुर्थीला विकट संकष्टी चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. तर ही चतुर्थी गणपती बाप्पांना समर्पित असते. संकट आणि विघ्न दूर करणारे देवता हे गणपती बाप्पा मानले जातात आणि या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचारे पूजा आणि उपासना केली जाते आणि त्यासोबतच या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत एक अतिशय प्रभावी असा उपाय मी शेअर करणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी गणपती बाप्पांना एक अशी वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न हे दूर होतील आणि मुलांची शिक्षणात, नोकरीत, व्यवसायात अगदी भरभरून प्रगती होईल आणि मुलांच्या सर्व मनातील इच्छा या पूर्ण होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधीही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुला मुलींपर्यंत सर्वांसाठी करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी आपल्या मुलांसाठी केला तर मुलांच्या प्रत्येक इच्छा या पूर्ण होतील. लहान मुलं जी असतात तर ती खूप चिडचिडेपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाहीत किंवा सतत आजारी पडत असतील. आणि जी मुलं मोठी आहेत तर त्यांना अभ्यास करावा असं वाटत नसेल किंवा वाचलेलं मुलांच्या लक्षात राहत नसेल आणि त्यामुळे मुलांना चांगले मार्क्स मिळत नसतील, मुलांची शिक्षणात प्रगती होत नसेल, त्यासोबतच मुलांची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल, मुलं जी आहेत किंवा मुलं मुली जे मोठे असतात ते नोकरी करत असतील तर त्यांना प्रमोशन मिळत नसेल किंवा त्यांची म्हणावी तशी प्रगती नोकरीमध्ये होत नसेल, एखादा मुलांचा व्यवसाय असेल आणि त्या व्यवसायामध्ये जर त्यांची प्रगती होत नसेल तर या प्रकारच्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आईने आपल्या मुलांसाठी केला तरीही चालेल किंवा मुलं जर मोठी असतील तर त्यांनी स्वतः सुद्धा स्वतःसाठी हा उपाय केला तरीही चालेल. हा उपाय अतिशय प्रभावी आहे आणि जेव्हा आपण कष्ट आणि मेहनत करून सुद्धा आपल्याला जर नशिबाची साथ मिळत नसेल, ज्योतिषशास्त्रामध्ये त्यासाठी बरेचसे उपाय सांगितले जातात आणि जर आपण हे उपाय केले तर नक्कीच आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ ही मिळत असते.
बऱ्याच वेळेला तुम्ही मुलांचं पाहिलं असेल की मुलं स्वतःसाठी भरपूर कष्ट करत असतात, मेहनत करत असतात, पण मुलांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, मुलांच्या इच्छा पूर्ण होत नाहीत. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलगा असो किंवा मुलगी असो, आपल्या मुलांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण झाल्या तर मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, शिक्षणात प्रगती व्हावी, त्यांना चांगली नोकरी मिळावी आणि नोकरीमध्ये सुद्धा त्यांची चांगली प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक आई वडील हे प्रयत्न करत असतात. अशा वेळेला प्रयत्नांसोबतच आपल्याला काही उपायांची सुद्धा गरज असते आणि जेव्हा आपण असे काही उपाय विशिष्ट तिथींवरती करत असतो तेव्हा त्या उपायांचं आपल्याला फळ निश्चितच प्राप्त होत असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही करू शकता. फक्त हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे, घरी तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला सहा लवंग घ्यायच्या आहेत. अखंड लवंगा ज्याला फुलं असतात अशा तुम्हाला सहा लवंग घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला तीन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, पण जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही इतर कोणताही कापूर घेतला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला एक रक्षक सूत्र म्हणजे कलाव्याचा धागा जो लाल पिवळ्या रंगाचा असतो तर तो तुम्हाला धागा सुद्धा घ्यायचा आहे. तर बघा, तुम्हाला कुठेही जिथे कुठे पूजेच्या साहित्याचं शॉप असतं तर तिथे तुम्हाला हा धागा अगदी इझिली मिळेल, तर तिथून तुम्हाला हा आणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दुर्वा घ्यायच्या आहेत, सहा लवंगा कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि हे तुम्हाला एखाद्या पेपरमध्ये बांधायचं आहे, म्हणजे तुम्हाला याची पोडीही बांधायची आहे आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. उद्या तुम्हाला तुमच्यासोबत तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, पेढे, बुंदीचे लाडू, मोदक सुद्धा तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकता. तिथं गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहेत, लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे आणि तुमच्यासोबत तुम्ही जो कोणताही प्रसाद आणलेला आहात तर तो प्रसाद सुद्धा तुम्हाला अर्पण करायचा आहे. यानंतर आपण कागदामध्ये ज्या सहा लवंगा तीन कापराच्या वड वड्या बांधून घेतलेल्या आहेत आणि रक्षक सूत्र आपण आणलेलं आहे तर ते तुम्हाला बाप्पांच्या डोळ्यावरती लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यांच्या चरणावरती हे अर्पण करायचं आहे. आता हे अर्पण केल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर बसूनच तीन वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि शेवटी तुम्हाला फलश्रुती ही म्हणायची आहे. तुमची मुलं जर मोठी असतील, त्यांना लिहिता वाचता येत असेल तर तुम्ही हे मुलांकडनं सुद्धा वाचून घेतलं तरीही चालेल आणि तुमची मुलं जर लहान असतील तर तुम्ही तुमच्यासोबत मुलांना घेऊन जायचं आहे. लहान मुलं असतील तर त्यांच्या कानावरती हे तुमचे शब्द पडले तरीही चालतील आणि तुम्ही स्वतः म्हटलं तरीही चालेल आणि मुलांनी फक्त श्रवण केलं तरी सुद्धा चालेल. आता मुलांच्या प्रगतीसाठी गणपती बाप्पांचा अथर्व शीर्ष हे अतिशय उच्च कोटीची आणि प्रभावी सेवा मानली जाते आणि त्यामुळे मुलांना अथर्व शीर्षाचं पठण करता येत असेल तर ते तुम्हाला त्यांना करायला लावायचं आहे किंवा तुम्ही सांगितल्याप्रमाणे स्वतः त्याचं पठण करायचं आहे. आणि मुलांची भरपूर अशी यामुळे प्रगती होत असते आणि मुलं जे काही गोष्टी करत असतात, अभ्यास करत असतात तर मुलांचा अभ्यास लक्षात राहतो आणि त्यामुळे तीन वेळेला तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे.
यानंतर बाप्पांकडे तुम्हाला मुलांची प्रगती व्हावी, मुलांचे सर्व दोष निघून जावेत, मुलांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात त्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुलांना नोकरी मिळावी असं तुम्हाला वाटत असेल किंवा मुलांचा विवाह जुळावा, मुलांना योग्य तो जोडीदार मिळावा किंवा मुलांनी जर चांगल्या डिग्रीज घेतलेल्या असतील तर त्यांना यश त्यामध्ये मिळावं किंवा मुलं तुमचे जर शिक्षण घेत असतील तर त्यामध्ये त्यांना यश मिळावं, त्याचबरोबर मुलांच्या सगळ्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. सांगितल्याप्रमाणे स्वतः मुलांनी सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल किंवा आई किंवा वडील हे सुद्धा आपल्या मुलांसाठी उपाय करू शकतात. त्याचबरोबर कलाव्याचा जो धागा आहे किंवा ज्याला आपण रक्षसूत्र म्हणतो तर तो तुम्हाला उचलून घ्यायचा आहे. लवंग आणि कापूर तुम्हाला तिथेच ठेवून द्यायचा आहे आणि कलाव्याचा धागा आणल्यानंतर तुम्हाला हा धागा मुलांच्या जवळ ठेवायचा आहे. तुम्ही मुलांच्या हातावरती किंवा तुम्ही हा बांधू शकता किंवा अगदी तुम्ही पायाला सुद्धा बांधू शकता. तुमच्या मुलांच्या तुम्ही स्कूल बॅगमध्ये सुद्धा किंवा त्यांच्या खिशामध्ये म्हणजे पॉकेटमध्ये ठेवला तरीही चालेल किंवा तुमची मुलं जर जॉब करत असतील तर त्यांच्या तुम्ही ऑफिसच्या बॅगमध्ये सुद्धा ठेवला तरीही चालेल किंवा त्यांच्या वॉलेटमध्ये, पर्समध्ये ठेवला तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला हा धागा मुलांच्या जवळ नेहमी ठेवायचा आहे. त्यामुळे बाप्पांचा आशीर्वाद त्यांना मिळत असतो आणि हा अभिमंत्रित केलेला हा जो धागा आहे तर त्यामुळे मुलांवरती बाप्पांची कृपाही प्राप्त होत असते. तुम्ही ज्या यावरती सेवा केलेल्या आहेत किंवा हा जो उपाय केलेला आहे तर त्यामुळे तो धागा जो आहे तर तो अभिमंत्रित होत असतो आणि म्हणून तुम्हाला हा धागा मुलांच्या जवळ नेहमी ठेवायचा आहे. त्यामुळे मुलांना प्रत्येक कामामध्ये यश मिळतं, मुलांसाठी मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होते, मुलांच्या सगळ्या इच्छा या पूर्ण होतात आणि म्हणूनच तुम्हाला हा उपाय उद्या चतुर्थीच्या दिवशी नक्की करून पाहायचा आहे. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये असलेल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला उद्या पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्वच्छ पाण्याने सुद्धा अभिषेक हा घालायचा आहे. तर अशा पद्धतीने अभिषेक केलेलं हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला मुलांना प्यायला द्यायचं आहे. त्यामुळे मुलांची बुद्धी ही तल्लख होते, हट्टीपणा त्यांचा कमी होतो, तापटपणा, किरकिरेपणा, आजारपण हे सुद्धा त्यांचं कमी होतं आणि त्यासोबतच मुलांची बुद्धीमध्ये वाढ होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होत असते. तर हा एक उपाय उद्या तुम्हाला करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.